सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका.
दीपक रिकामे साहेब यांच्या या मूर्ती कार्यशाळेला आज या ठिकाणी आलेलो आहोत आणि मी स्वतः भाग्यवान समजतो की या कार्यशाळेचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं आहे. आमचे सर्व भगिनी या ठिकाणी उभे आहेत, आमचे बंधू सगळे उभे आहेत. तर मला वाटतं हा दीपक रिकामे साहेब फार वर्षापासून हा व्यवसाय करतायत आणि एन्व्हायरमेंट कसं जपावं त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे या ठिकाणी आम्ही आल्यानंतर दिसतं. शाडू मातीचे सगळे या मूर्ती आहेत. पेणवरला जाऊन स्वतः त्यांनी खरेदी करून या ठिकाणी या मीरा भाईंदरच्या जनतेला अतिशय चांगल्या प्रकारचं एन्व्हायरमेंट मिळो, वातावरण राहो पर्यावरणच्या माध्यमातून, त्या उद्देशाने हा केलेला उपक्रम आहे. तर मी दीपक रिकामे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आज मीरा भाईंदरची जनता असतील, ज्यांच्या घरी गणेश जे उत्सव असतो, तर त्यांनी या ठिकाणी मराठी माणसाचा एक व्यवसाय म्हणून त्यांनी या ठिकाणी चालू केले. या ठिकाणी त्यांची बुकिंग करावी आणि आपल्या जो सण असतो हा फार उत्साहामध्ये सादर करावा आणि जनतेला पण त्याचा एक चांगला आशीर्वाद मिळेल अशा पद्धतीने त्यांनी हा उपक्रम राबवलेला. तर मला वाटतं मीराबाईंच्या सर्व नागरिकांनी या ठिकाणी मूर्ती आपण घ्याल आणि या मीराबाईंमध्ये चांगले रस्ते, चांगले उड्डाणपुलं, चांगले पाणी, गटार वगैरे सगळं या ठिकाणी व्यवस्थित जनतेच्या जे हिताची जी कामं आहेत, जनतेच्या जी अडीअडचणी जी आता आहेत ते दूर व्हावे त्या उद्देशाने सर्वांच्या समोर मी प्रार्थना करतो. रिकामे साहेबांना परत एकदा शुभेच्छा. असंच मराठी माणसाने पाऊल टाकावं आणि उद्योगामध्ये फार मोठी झेप घ्यावी हे त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि परत एकदा या ठिकाणी मला जो सन्मान दिला, चित्र कार्यशाळेचं जो उद्घाटन होतं, त्यांचा मी मनापासून धन्यवाद मानतो. माझ्या टीमतर्फे, महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी ह्या कार्यशाळेत आता प्रवेश केला. आमच्या संदीप दादांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि रिकामे वहिनी आणि दादांकडे हे ज्या मूर्त्या पाहिल्या, आम्ही सर्व महिला अगदी वेड्या झालो. ही छोटी छोटी बालमूर्ती जी आहे, मला असं वाटलं बाळाला मी घ्यावं की काय कडेवरती, आणि काय सांगू, माझ्या हातात तीच मूर्ती आली. मी फोटो काढला त्या बाप्पाबरोबर. इतक्या सुबक आणि सुंदर मूर्त्या आहेत. आमच्या वहिनींच्या हातामध्ये जादू आहे. रिकामे दादा सांगत होते की खूप अजून त्याच्यावरती काम करणार आहे, खडे लावणे वगैरे. तर मला असं वाटतं माझ्या मीरा भाईंदरमधल्या लोकांनी, जनतेने या कार्यशाळेत यावं. मी त्यांचं कार्ड शेअर करणार आहे सगळ्या ग्रुपवरती आणि आपल्या मराठी माणसाचा जो उद्योग आहे तो वाढवावा आणि येथून गणेश मूर्ती आपल्या घरी विराजमान कराव्यात. धन्यवाद.
सगळ्यांना पहिला गणपती बाप्पा मोरया नमस्कार बोलतो. माझ्या मीरा भाईंदर वासियांना प्रणाम करतो. गेली 25 वर्ष आम्ही मॅन्युफॅक्चरर, होलसेलर आणि एक्सपोर्टर असताना आपल्या मीरा भाईंदरला पर्यावरणपूर्वक इको फ्रेंडली गणपती देणं हेच आपलं मुख्य वैशिष्ट्य आहे. आणि ते माझी पत्नी श्री सौ दीक्षा दीपक रिकामे आणि मी आणि माझं कुटुंब आणि माझे घरची माणसं यांनी मिळून आम्ही हा जोपासलेला आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करेन की पर्यावरणपूर्वक ह्या ज्या काही मूर्ती आहेत त्याच आपल्याला जपायला लागतील, कारण पुढे आपल्या पुढच्या पिढीला त्यांना त्रास होणार नाही. आपल्याला आपल्या पूजा करायची आहे, परंतु पुढच्या पिढीलाही जपायचं आहे. आणि त्यासाठी मी आपले साहेब संदीप राणे साहेबांना बोलावलं आणि ते माझ्या विनंतीला मान देऊन ते आले. आणि खरंच मला त्यांचं एक भावी आमदार म्हणून पुन्हा त्यांना शुभेच्छा द्यावीशी वाटते, कारण छोट्या छोट्या कार्यक्रमाला मग सुख असू दे दुःख असू दे, मी प्युअर व्यापारी माणूस आहे, मराठी आहे परंतु पूर्ण व्यापारी माणूस आहे. म्हणजे माझ्या बायकोला जो काय त्रास झाला होता की आम्ही जी गव्हर्नमेंटची स्कीम घेतली, जी हॉटेल आम्ही ट्रकमध्ये चालू केलं आहे, त्यावेळेला पण रात्री 1 वाजता संदीप राणे साहेब आले आणि तो आमचा जो त्रास आहे तो त्यांनी आम्हाला त्या त्रासातून मुक्त केलं. तसंच माझा जिम जिथे फॅमिली जो फॅमिली जिम आहे, ज्याला आपण फॅमिली क्लब बोलतो, जे प्रत्येकाला स्वतःचं शरीर जपणं हे आता इम्पॉर्टंट झाले, कारण पैसा सगळ्यांना कमवता येतं परंतु शरीर जपणं, व्यवस्थित जपणं हे इम्पॉर्टंट आहे. तिथेही साहेब आले होते आणि तिथेही मला त्यांनी प्रोत्साहन दिलं, म्हणून पुन्हा एकदा मी त्यांना अभिनंदन करतो, तसेच मी त्यांचे धन्यवाद करतो.
मंगलमूर्ती.
मोरया.